आत्ता आम्ही जातोय रत्नागिरीमध्ये जुगाई आणि भैरी देवाच्या पालखीच्या भेटीला आणि माझ्यासोबत आहेत सुदर्शन आणि अजून मेंबर आहेत आमचे जे येत आहेत मागून. पोचलोय आता रत्नागिरीमध्ये आणि भैरीचं मंदिर आम्हाला कुठे आहे ते माहीत नाही. आम्ही मॅपवरती बघून जातोय खाली आणि गर्दी बघा किती आहे ती, अजून इथूनच एवढी गर्दी सुरू झाली आहे. तर फायनली आम्ही पोचलोय रत्नागिरीला, मॅप वगैरे वगैरे काय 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 टाकून. आणि मी कधीच भैरीच्या मंदिरामध्ये एवढ्या रात्रीचं उत्सवाला वगैरे कधी आले नव्हते, तर सुदर्शनमुळे आले मी आज. बघ सुदर्शन काळ्या बोल काहीतरी. शंकराचा अवतार आहे भैरी.
लाईन
ए वाव, पहिल्यांदाच आहे इथं मंदिरामध्ये. दाखव बघू.
काय लाईन, कसली लाईन बघ समोर.
ओ my God, तुझं आतमधून जायचं आहे.
आता घुसतोय.
या गर्दीमध्ये मी हरवणार आहे, रात्रभर स्वतःला शोधत बसणार आहे. तर आज पौर्णिमेच्या दिवशी भैरी देवाच्या बहिणी आहेत ज्या नवलाई पावणाई आणि त्यांचा भाऊ टेंब्यातला भैरी जुगाई हे भैरीच्या देवळामध्ये येतात आणि भैरी देवाची आशीर्वाद घेतात त्यांच्या पुढच्या शिमगोत्सवासाठी. तर रात्रीचे 12 वाजलेत आणि या दिवशी बरोबर 12 वाजता भैरी देवाचा होम पेटवला जातो.
हा, मी इकडे बघ, इथे बघ व्ह्यू.
नवलाई पाहुणाईची पालखी आहे, ज्या भैरीदेवाच्या बहिणी आहेत ते मंदिरात जातात आणि नंतर दोन्ही गुरव त्यांचे गाराणी घालतात. त्यांचा शिमगोत्सव चांगला जावो म्हणून देवाकडे प्रार्थना करतात आणि त्यांचा आशीर्वाद घेतात. आता भेट झाली ती म्हसोबाची आणि नवलाई पाहुण्याची होती. आता भैरी देव बाहेर पडेल. ओ बाई, खतरनाक. चल जरा. तेव्हा पावडर गेला. आता कालभैरवाची जी पत्नी आहे आई जोगेश्वरी, तिच्या शिमगोत्सवासाठी भैरीची पालखी जोगेश्वरीच्या मंदिरात जाते. त्याच्या आधी गाराणं होतं, धुपारत होते आणि मग वाजत गाजत पालखी मंदिरात घेऊन जातात.
फाल्गुन पौर्णिमेपासून सुरू होतो सवरतो. हा फाल्गुन पौर्णिमेपासून शिमगोत्सव सुरू झाल्यानंतर सवाल्यानंतर आता तू आपल्या पालखीमधनं त्या ठिकाणी तेव्हा हा तुझ्या मंदिराच्या संपूर्ण त्या ठिकाणी त्या खालच्या मार्गे बाळोबा सावंत यांच्या त्या ठिकाणी त्या कंपाऊंडातून आज महालक्ष्मी शेतातून तुझ्या पत्नीला भेटायला त्या ठिकाणी तेव्हा सगळं तुझ्या श्री खेडेश्वर कंपाऊंडामधून जोगेश्वरीच्या मंदिरामध्ये जाणार. आज त्या ठिकाणी तेव्हा तुझ्या खेळताना तुझ्या आज आई जोगेश्वरीचा शिमगा उत्सव गोडी गुलाबाने आनंदाने सगळ्या मानकरी गावकऱ्यांच्या वतीने आज त्या ठिकाणी त्या गोडी गुलाबाने आनंदाने परिपूर्ण झाला पाहिजे. त्या खेळताना पिढी तुझ्या त्या ठिकाणी त्या अर्थाती करता कामाने सवरता कामाने अशा रीतीने त्या ठिकाणी तू बंदोबस्त ठेव. अखंड रत्न निघाली परत आहे.
आता ही भैरीची पालखी चालली जोगेश्वरीच्या शिमगोत्सवाला. आता रात्रीचे वाजले 1:15 आणि आम्ही आता जातोय जुगाई देवीच्या मंदिराकडे सगळेजण. बाकीचे कुठे गेले? रात्रीचे 1:30 वाजलेत आणि आम्ही जुगाई देवीच्या मंदिराच्या इथे आलोय आणि तुषारने आमच्यासाठी आणला नाही पोह्याचा नाश्ता.
अरे घ्या याच्यातला
याची खूप गरज होती.
कांदे पोहे.
Thank you तुषार, जाम भूक लागली. चप चप वाटलंच मला. तुम्ही पण या पोहे खायला.
ते काढून नको.
तर भैरीची पालखी येते.
आता पालखी मंदिरामध्ये गेलेली आहे. आता पूर्ण मंदिराला बंद करतील आणि उद्या सकाळी जुगाई देवीचा होळीचा शेंडा आहे तो उभा करतील. माझा अवतार झाला आहे. आम्ही आत्ताच जुगाईच्या मंदिरातून आलो आहे. आमच्या भाट्याच्या टेम्पलपर्यंत आलो आहे. भाट्याचं मंदिर झरीविनायकचं आहे, ते नवीनच बांधलं जातं आहे. ते बांधून झाल्यावरती मी तुम्हाला मस्तपैकी दाखवेनच. मी पहिल्यांदाच भैरी आणि जुगाईच्या शिमगोत्सवाला आले इथे रत्नागिरीला असूनसुद्धा, तर ते पण सुदर्शनमुळे, नाही तर ते पण नाही झालं असतं. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे मला ह्या शिमगोत्सवाबद्दल जास्त काही माहिती नव्हती, कोणाची भेट कोणाशी होते, कधी होते ती. तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपले जे नॉन कोकणी लोक आहेत, जे आपले ब्लॉग बघतात, त्यांना माहिती मिळेल सगळी.